Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी जय मल्हार सेनेच्या वतीने आज जळगावच्या मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान प्रशासनाला निवेदन सादर करून समाजावरील अन्यायाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मागण्यांमध्ये प्रामुख्याने मेंढपाळांच्या वाड्यावर होत असलेले दरोडे, मेंढ्या चोरीचे वाढते प्रकार, अत्याचार, बंदुकीचा परवाना तसेच धनगर समाजाला अनुसूचित जमातीचा समाविष्ट करून आरक्षण लागू करण्याची मागणी यांचा समावेश आहे. आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याचं आश्वासन भाजपने निवडणुकीपूर्वी दिलं होतं. मात्र अद्याप कोणतीही ठोस कृती न झाल्यामुळे समाजात तीव्र नाराजी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण लागू करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हजारो कॅबिनेट मीटिंग झाल्या तरी निर्णय झाला नाही. ही समाजाची फसवणूक आहे, असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. बंदुकीचा परवाना देण्याची मागणी. मेंढपाळांच्या सुरक्षेसाठी बंदुकीचा परवाना देण्यात यावा, ही मागणीही या आंदोलनात ठासून मांडण्यात आली. दरोडेखोरांपासून स्वरक्षणासाठी बंदुकीचा परवाना आवश्यक आहे, ही आमची अनेक वर्षांची मागणी आहे, असं आंदोलकांनी सांगितलं. आंदोलनस्थळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी भेट देऊन समाज बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी आंदोलन प्रसंगी जय मल्हार सेना राष्ट्रीय अध्यक्ष लहुजी शेवाळे, जय मल्हार सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रवी पवार, जय मल्हार मेंढपाळ सेना जिल्हाध्यक्ष मिठाराम ठेलारी, विजय सावळे, दीपक चिंचोले, सचिन धनगर, जितेंद्र जुमले, नरेंद्र पवार, सीताराम बुचकुले आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आज आपण इथे का आंदोलन करत आहे आणि काय मागण्या आहे आपल्या?
महाराष्ट्रातील धनगर समाज एस टीमध्ये असल्याची नोंद परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्येच केलेली आहे. असं असताना या राज्यातल्या निस निष्क्रिय राज्यकर्त्यामुळे, उदासीन राज्य राजकीय भावनेमुळे गेल्या पासष्ट वर्षापासून धनगर समाजाला या सवलती मिळालेल्या नाही. या एस टीच्या सवलती शासनाने तात्काळ लागू कराव्यात. जे आरक्षण नाही ते शासन द्यायला तयार आहे, पण जे घटनेनं आम्हाला दिलेले ते शासन द्यायला त्याची हिंमत होत नाही. जे वल्गना करायचे की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ आणि आम्ही येडे पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हटल्या म्हटल्या आम्ही भरभरून मतं दिली आणि अशा हजारो कॅबिनेट झाल्या, परंतु धनगर समाजाला आरक्षण देण्याचे हे विसरून गेले. ते आरक्षण आम्हाला द्यावं ही मागणी. त्याचबरोबर मुक्ताईनगर, यावल, रावेर तालुक्यामध्ये गेल्या महिना दोन महिन्यामध्ये मेंढपाळांच्या वाड्यावरती दरोडेखोरांनी दरोडे टाकून अनेक मेंढ्या चाळीस, पन्नास, साठ अशा अशा प्रकारे मेंढ्याची मालमत्ता दहा लाखाच्या वर आहे, अशा मालमत्ता सगळ्या पळवून नेल्या. आज तागायत पोलिसांना त्या मालमत्ता सापडलेल्या नाही. काय करते पोलीस यंत्रणा?
काय यांचा करतो गोपनीय विभाग, हा प्रश्न निश्चितपणे आम्हा सगळ्यांना पडलेला आहे. आणि म्हणून त्या मेंढपाळांच्या दरोड्या वाड्यावर दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोरांच्या मुसक्या तात्काळ आवळा आणि जी मालमत्ता दरोडेखोरांनी विकली आहे, जिथं विकली आहे त्या विकणाऱ्या सहित पकडून ती मालमत्ता मेंढपाळांना परत द्यावी. आज काय झालंय, मेंढपाळांच्या वाड्यावर उठलं की सुटलं कोणी दरोडा टाकायला लागलंय, कारण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे बसलेले असतात, हे जंगलामध्ये बसलेले असतात, गावापासून दोन दोन चार चार किलोमीटर अंतरावर असतात, उजेड नसतो, लाईट नसते. अशा परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना त्यांच्या महिलेची आबरूसुद्धा आता सुरक्षित राहिलेली नाही. आणि म्हणून महिलेची आबरू वाचवायची असेल, मेंढपाळांचं जीवन सुरक्षित करायचं असेल तर या मेंढपाळांना बंदुकीचा परवानगा दिल्याशिवाय प-, पर्याय नाही. शासनानं ताबडतोब बंदुकीचा परवाना द्यावा, ही एक मागणी आजच्या आंदोलनामध्ये आम्ही केलेली आहे. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की आम्ही आता भटक्यामध्ये आहोत, ना घरके ना घाटके.
अच्छा.
शास महाराष्ट्र शासनाच्या सवलती घ्यायच्या असतील तर भटक्या मुक्ताचं प्रमाणपत्र काढावं लागतं आणि केंद्र सरकारच्या स-, सवलती घ्यावं लागत असतील तर ओबीसीचं प्रमाणपत्र काढावं लागतं, म्हणजे घरके ना घाटके.
हो.
आणि अशा पद्धतीनं जे काय थोडंफार ओबीसीचं आंदोलन आरक्षण आम्हाला मिळत होतं त्या आरक्षणामध्ये सुद्धा वाटेकरी वाढवण्याचं काम हे सरकार करत आहे, हे पाप करत आहे. या पापाचे फळं या शासनाला पुढच्या काळात भोगावं लागतील, हा इशारा हा सगळा धनगर समाज देतोय.
आपलं नाव? आपलं नाव?
लहू शेवाळे, सरसेनापती, जय मल्हार सेना.
तसेच मुसळधार पाऊस कालवणमध्ये असल्याने Jafrabad तालुक्यातील Koyna नदीचे पाणी पाणी स्तर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.